सांगली महापालिकेकडून बदाम चौक येथील मच्छी मार्केटचे पुनरुज्जीवन केले जात आहे. यामध्ये मटण विक्रेत्यांना फक्त 20च गाळे असल्याने ते अपुरे पडत आहेत. त्यामुळे मटण विक्रेत्यांना जास्तीत जास्त गाळे उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे केली आहे. आज मटण मार्केटमधील सर्व मटण विक्रेत्यांसोबत जयश्री पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेऊन मटण विक्रेत्यांना जास्तीत जास्त गाळे देण्याची मागणी केली. यावेळी त्यांच्या समवेत स्थानिक माजी नगरसेवक उत्तम साखळकर, तौफिक शिकलगार, फिरोज पठाण, माजी नगरसेवक संतोष पाटील, रोहिणी पाटील यांच्यासहित मच्छी मार्केटमधील मटण विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या मटण मार्केट, सांगलीतल्या मटण मार्केटचे बरेच तिथले स्टॉलधारक होते, तर ते माझ्याकडे आले आणि त्यांची अशी मागणी होती की आता जे नवीन फिश मार्केट होणार आहे तर त्याच्यात पूर्वी म्हणजे हे पूर्वीचं मार्केट आहे तर तिथे 20च गाळे आता 20च गाळेधारक होते, तर त्यांची अशी मागणी आहे की त्यांना ते वाढवून पाहिजेत. आणि आम्ही त्याबद्दल आयुक्तांना आता निवेदनसुद्धा दिले आणि तिथे स्वच्छता आणि तिथले जे बाजार भरतो तर त्याच्यासाठी पण काहीतरी नियोजन लावलं पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आयुक्तांनी आत्ता ते सगळं आमचं म्हणणं मांडून घेतलंय आणि त्याप्रमाणे आपल्याला नक्कीच मटण मार्केटवाल्यांना जास्तीत जास्त गाळे मिळतील. आमचा काय मच्छी मार्केटला विरोध नाही किंवा बसणाऱ्या सगळ्या जे आहेत व्यापाऱ्यांना विरोध नाही आहे, तर त्यांची पण व्यवस्था नीट व्हावी आणि नियोजन या व्यवस्थित होऊन पार्किंग वगैरे व्यवस्थित व्हावं यासाठी आम्ही सर्व त्यांना आमच्या मागण्या सांगितल्यात आणि त्याप्रमाणे आयुक्तांनी त्या मान्य करायचं सांगितलं आम्हाला.